दिनांक 20 ऑगस्टपासून देशभरात सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचा अष्टसप्तमी महोत्सवाला सुरुवात झाली असून ठिकठिकाणी हा महोत्सव उत्साहात तर काही ठिकाणी मोजक्या भाविकांच्या उपस्थितीत हा सोहळा पार पडला. राज्याचे आरोग्यमंत्री राजेश टोपे यांच्या हस्तेही पूजा करण्यात आली व या दिनाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. जगाला शांतीचा, समतेचा, अध्यात्माचा संदेश देणारे सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी यांच्या अवताराला गुरुवार दिनांक 20 ऑगस्ट रोजी 800 वर्ष पूर्ण झाले आहे. त्यानिमित्त भाविकांच्या वतीने यावर्षी अष्टसप्तमी महोत्सव साजरा होत असून ऑनलाईन पद्धतीने दररोज देवाची पूजा, विडा अवसर आदी धार्मिक कार्यक्रम संपन्न होणार आहेत. नुकतेच राज्याचे आरोग्यमंत्री राजेश टोपे यांच्या हस्ते देवाची पूजा करण्यात आली व त्यांनी सर्व महानुभाव पंथीय भाविकांना या दिनाच्या शुभेच्छा दिल्या.
नमस्कार, दंडवत. महाराष्ट्राला महंत राष्ट्र व मराठीला देववाणी म्हणवणाऱ्या सर्वज्ञ चक्रधर स्वामी यांची आज अवतार दिन, यांची आज जयंती आणि खऱ्या अर्थाने ही जयंती 800वी आहे आणि त्यामुळे ही अष्टशताब्दी जयंती म्हणून सर्व देशभर अत्यंत उत्साहाने साजरी सर्व अनुयायी करत आहेत. दीपोत्सव असतील च्या माध्यमातून अत्यंत हर्षमय वातावरणामध्ये सर्व अनुयायी ही जयंती उत्साहाने साजरी करत आहेत. चक्रधर स्वामी यांचा अवतार, हे जे अवतारित झाले ते गुजरातमध्ये भडोचमध्ये आणि खऱ्या अर्थाने त्यांचं हे अवताराचं कार्य आहे ते रिद्धपूर, जिल्हा अमरावती, महाराष्ट्रामध्ये त्यांनी या कार्याचा शुभारंभ केला. आणि आपल्या सर्वांनाच माहिती आहे की समाजामध्ये पसरलेली अंधश्रद्धा असो, अज्ञान असो, हे दूर करण्याचं कार्य त्यांनी केलं. प्रामुख्याने समाजाला एक समतेचा विचार, बंधुत्वाचा विचार, ईश्वर भक्तीचा विचार, सत्य, अहिंसा, मानवता हा संस्कार करण्याचं काम समाजावर चक्रधर स्वामींनी सबंध देशभरामध्ये भ्रमंती करून केलं.
प्रामुख्याने पशुपक्ष्यांवर, प्राण्यांवर कशी भूतदया करायची, कसं त्यांना जपायचं, हे सुद्धा कृतीतून चक्रधर स्वामींनी करून दाखवलं. आणि एवढ्याच माध्यमातून नाही तर मला ज्याचा सार्थ अभिमान आहे त्या जालना जिल्ह्यामध्ये आद्य कवयित्री महादंबा असेल किंवा आद्य ग्रंथ ज्यांनी निर्माण केला ते महेंद्र भट असेल, हे सर्व खऱ्या अर्थाने मराठीचं साहित्य आणि मराठीला अजरामर करण्याचं काम चक्रधर स्वामींच्याच प्रयत्नातून खऱ्या अर्थाने झालेलं आहे. आणि म्हणून खूप मोठी अशी मराठीतली साहित्य संपदा चक्रधर स्वामींच्या माध्यमातूनच खऱ्या अर्थाने निर्माण झालेली आहे. आज एक धार्मिक, सांस्कृतिक, वैचारिक जडणघडण जी महाराष्ट्रामध्ये झालेली आहे त्याचा खूप मोठा वाटा हा चक्रधर स्वामींचा आहे. आणि त्यामुळे आजच्या या त्यांच्या जयंतीच्या निमित्ताने मला असं वाटतं की जिथे साधारणपणे अनुयायी हे देशभरामध्ये 3 कोटीच्या वर असावे, 1.5 कोटीच्या वर महानुभावपंथी हे महाराष्ट्रात आहेत अशीच याची माहिती आहे. आणि म्हणून महाराष्ट्र सरकारने सुद्धा आपल्या गॅझेटमध्ये ज्या अनेक समाज सुधारकांच्या जयंत्या आपण साजऱ्या करतो त्याच पद्धतीनं आज जी जयंती आहे ती महाराष्ट्र शासनाच्या गॅझेटमध्ये खऱ्या अर्थाने त्याची प्रसिद्धी व्हावी आणि चक्रधर स्वामींची जयंतीच्या बाबतची नोंद महाराष्ट्र शासनाने घ्यावी याचा सुद्धा मी स्वतः महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब, उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार साहेब यांना स्वतः भेटून हे पत्र देऊन ही मागणी मी निश्चित प्रकारे करणार आहे.
आणि म्हणून आज अत्यंत एक क्रांतिकारी युगपुरुष म्हणून जे चक्रधर स्वामींकडे आपण पाहतो, आज त्यांच्या या 800व्या जयंतीला आपल्या सर्व महानुभावी पंथ मानणाऱ्या आणि चक्रधर स्वामींच्या सर्व अनुयायांना माझा सादर दंडवत, त्यांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.